डॉ.गंगाप्रसादजी अग्रवाल जन्मशताब्दी वर्षाचा समारोप सोहळा संपन्न. मराठवाड्याचे गांधी म्हणून ओळखल्या जाणारे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी तथा सर्वोदयी नेते डॉ.गंगाप्रसादजी अग्रवाल यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याचा समारोपीय कार्यक्रमाचे आयोजन भागीरथबाई गंगाप्रसाद अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हुतात्मा बहिर्जी स्मारक प्राथमिक विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडितराव देशमुख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर व्यंकटेश काबदे व प्रमुख वक्ते म्हणून चंद्रकांत वानखडे यांची उपस्थिती होती. तसेच डॉक्टर श्रीराम जाधव, शोभाताई शिराढोणकर तिडके, प्राचार्य चंदुरवार, ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल, शंकरराव खराटे, मुंजाजीराव जाधव टेकाडे यांची मंचावर उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी डॉक्टर गंगाप्रसादजी अग्रवाल यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणाऱ्या सर्वोदय यात्रा या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते पुनः प्रकाशन करण्यात आले. तसेच दैनिक गाववालाने गंगाप्रसादजी अग्रवाल यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या समारोपीय सोहळ्यानिमित्त काढलेल्या विशेष अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वसमत परिसरातील नागरिक, शिक्षक तसेच मानवत, नांदेड, कळमनुरी, हिंगोली येथूनही डॉक्टर गंगाप्रसादजी अग्रवाल यांचे कार्यकर्ते व चाहते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.